नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जुना 61 फाटा देशमुख पट्टा हिंदकेसरी माळशिरसच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आलेत भाग 1च्या मार्फत आपण पाहिलेच, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच आपण 1 लाखाचा टप्पा पार करणार आहोत. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर सुद्धा आलाय बघा या 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये. सुंदर, होय सुंदर.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
खंडाळा.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
मथुरला आणलाय.
मथुर.
पारगावकरा, खंडाळा पारगावकरा.
बर बर, कसं नियोजन असणार आहे आज काय?
नियोजन खट्टच आहे आज.
बर, चांगला आहे पायऱ्या.
एकदम मस्त, काय विषय नाही.
बर बर, कसे फाटी वगैरे पाहिली, कसं वाटतंय काय?
फाटी वगैरे एकदम मस्त आहे.
बर
पल्ला बी छान आहे, मस्त, काय विषय नाही.
बर, किती वेळ गटात दिसणार आहे आपल्याला?
आपली 19 गटात ह्याच फाट तासात दिसणार आपलं गाडी.
19 मध्ये. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. त्याच तासातनं जिथनं पळायचे तिथनंच फाटी दाखवून आणली.
हो.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आम्ही कर्जत मुंबई.
बरं, आज कोणते नंदी आणलेत कसं काय?
आज हा घरचाच साज आणलाय, पण याचं नाव मुरली आहे, याचं नाव बंटी आहे.
नाव काय याचं? मुरली. आणि पलीकडचं? बरं बरं, आज घरचीच गाडी पळणार आहे?
घरची नाही पहिरे, आज घरची.
पैरे वेगळे वेगळे आहेत. बर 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 बर
मागच्या मैदानी घरची पळाली, गट झालं, सेमीला थोडक्यात गेली.
बर बर, काय चांगली पळते म्हणजे तरी पण एवढ्या 1000 गाड्यामध्ये गट पास करणं पण मोठी गोष्ट आहे म्हणावं लागेल.
हो, गाडी दिली. खरी गोष्ट आहे.
चालतंय. बिनजोड वगैरे तिकडे झाले तुमचे?
भरपूर बिनजोड
भरपूर झाले. बरं बरं, किती गुलाल झाले तरी?
भरपूर, तरी चालू सीझनला 40-45 झाले लागायचे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अरमान शेख.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
शंकर आणला.
शंकर आलाय मित्रांनो. गाव कोणतं दादा?
चिंदपूर.
बोरवरून आलाय. बर बर, मुक्कामी होता का आता आज आला?
मुक्कामी रात्री चालू.
मुक्कामी झालाय. बर बर, विश्रांती वगैरे भेटण्यासाठी पाहिलं.
हो, विश्रांती.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, बोरकरांचा संग्राम सुद्धा आलाय बघा. मित्रांनो, सर्वांचा लाडका म्हणजे वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या देशमुख पट्टा 61 पट्टा मैदानामध्ये. आणि आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी म्हणजे मथुर आणि सर्जा पळणार आहे. लवकर आलायच.
आलोय लवकर.
बर, तर मला असं कळते लवकर म्हणजे पहिल्याच लॉटमध्ये पळणार आहे वगैरे.
चालतंय.
किती वेळ ह्याच्यामध्ये? दुसऱ्या गटात पळणार आहे. मित्रांनो, दुसऱ्या गटात पळताना दिसणार आहे. शुभेच्छा. पण आलाय बघा या हिंदकेसरी मैदानामध्ये. नाना पण आलेत. मित्रांनो, तुळजापूरचा दाजी आणि लक्ष सुद्धा आलेत बघा या हिंदकेसरी मैदानामध्ये. घाणन कटरेवाडीचा बाब्या सुद्धा आलाय बघा. श्री लखन सुद्धा आलाय या 61 फाटा माळशिरसच्या मैदानामध्ये. का रे भाऊ, काय गाडीची सीटच काढली काय खाली?
गाव कोणतं तुमचं?
राऊतवाडी.
राऊतवाडी. आज कोणता नंदी आणलाय काय?
अनिकेत भैया काटकर, भाग्यनगर, राजेंद्र गायकवाड, राऊतवाडीचा सुंदर.
सुंदर आला मित्रांनो.
आणि हे ओमकार जाधव गोवे यांचा बालमा.
बर, पलीकडे आहे का सुंदर?
पलीकडे बैल आहे.
बर बर. ह्या एकत्र पळणार आहेत काही?
हा, घरची गाडी.
सुंदर आणि ओमकार आणि बलमा.
सुंदर आणि बालमा.
ओमकार.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पॉज कर जरा, हा, जरा कॉपीराईट येईल मग. गाव कोणतं तुमचं?
लोणंद.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
शंकर.
शंकर आला मित्रांनो. काय ग्रुपचं नाव काय तुमच्या?
Shankar fans club Lonand.
आणि पलीकडचं नाव काय?
1001 अर्जुन.
अर्जुन. अरे वा, राहुलभाई यांचा अर्जुन पण आलाय.
राहुल बाईंचा अर्जुन.
बर, आज काय ही जोडी दिसणार आहे मित्रांनो.
हा, घरची जोडी पाहणार.
शंकर आणि अर्जुन पळणार आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. चला नो, सासवडचा बादल पण आला बघा. शिरसवडीकरांची हिंदकेसरी रायफल सुद्धा आले बघा या माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. तुझी भेटलेले आहेत दाजी आहेत. दाजी नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय, आज प्रेक्षकांच्या आवडती जोडी पळणार आहे?
हो.
नाव सांगून दे आता. कोण?
नाव सांगतो, चिक्या.
चिक्या, व्हाईट गोल्ड चिक्या आणि शिरसवडीची रायफल पळणार आहे मित्रांनो. जोडी यापूर्वी पण पळालेली आहे.
कातर खटावला.
कातर खटवलं. बरं, कसं वाटतंय मैदान? परत त्याच मैदानावरती त्याच ठिकाणी बांधलाय त्याला.
हो.
आहे, गुलालाची अपेक्षा आहे फक्त आजची.
बरोबर, शुभेच्छा तुम्हाला. चला, नावडकर सोनगाव यांचा चालू सीझनचा जबरदस्त पळणारा बैल म्हणजे त्रिशूळ पण दाखल झाला बघा या माळशिरसच्या 61 फाटा मैदानामध्ये. अमोलदादा नमस्कार. काय म्हणताय, आज त्रिशूळला त्याच ठिकाणी बांधलाय?
हो, मागच्या वेळेस जागा चांगली बांधली.
बर बर. कसं नियोजन असणार आहे आज, कोणासोबत पाहताना दिसणार?
प्रणव ड्रायव्हर शेंद्रे, गोट्या भाऊनी गेले.
त्यांनी केले. Belated happy birthday.
धन्यवाद.
काल वाढदिवस होता मित्रांनो. आज एवढा चांगला पळतोय बैल त्रिशूळ विषयी काय सांगशील? कारण स्वतः ड्रायव्हर म्हणून कसं बघतोयस?
नाही, बैल चांगला बोलतो आपला, दोन्ही खान कड ठाम आपली.
बर, पेडगावचं मैदान झालं, कातर खटावचं मैदान झालं, मोठी मोठी मैदानामध्ये राहिलाय तो.
ना राहतोय बैल, आता जाईल ते माझा राहतोय बैल, पळतोय चांगला.
बर बर. कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी बैल.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा, कुठून घेतलाय अमोलला जायला काय?
हा बैल खाली पिंपरखेड कोण.
बर बर बर. आज काय अपेक्षा राहतील? मोठं मैदान पुन्हा एकदा.
काय, प्रत्येकजण विजयाच्या अपेक्षेने येत आहे.
किती वेळ गटात दिसणार आहे?
बैल दोन भाऊ देत, बघू आता.
बर बर बर.
ड्रायव्हर म्हणते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला.